नमस्कार, तिसरा डोळा न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी सतीश चव्हाण. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
अखेर सांगली हरिपूर रस्त्यावरील रखडलेले कॉन्क्रीट रस्त्याचे काम आजपासून पुन्हा सुरू झाले. तब्बल 4 महिन्यानंतर हे काम युद्ध पातळीवर सुरू झाल्याने स्थानिक नागरिकांनी समाधान व्यक्त केले. यासाठी अरविंद भाऊ तांबेकर, आशिष अभ्यंकर आणि गणपत साळुंके यांनी प्रयत्न केले.
नमस्कार. आज हरिपूर रोडवर तुम्ही बघताय की जे मध्ये काम थांबलं होतं ते आज सुरू करण्यात आलेलं आहे. पण हा रोड लवकरात लवकर पूर्ण व्हावा यासाठी आज आम्ही हा रोड चालू करण्यात आलेला आहे आणि आम्हाला नक्कीच विश्वास आहे की हा लवकरात लवकर रोड पूर्ण आणि
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा.